नमस्कार, मी पत्रकार सचिन बासडे जुचंद्र. आज आपण आलो आहे स्वर्गीय मान्य धर्माजी नारायण पाटील साहेब उड्डाणपूल, दिनांक 13/8/2022 इथे आज आपण आलो आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता हे गर्डर पडले आहेत बघा इथे. हे जे गर्डर तुम्हाला दिसतात आहे ना, हे बघा, हे पडलेत. इतके मोठे मोठे गर्डर पडलेत बघा, पाहू शकता. इतके मोठे मोठे गर्डर इथे पडले आहेत. हे पण पाहू शकता, हे पडले, हे असे नाही पडलेत, हे अज्ञात वाहनांनी मोडून टाकलेत, मोडून, वाहनांची धडक देऊन. कारण या पुलावरून मोठमोठी वाहनं येत असतात आणि त्यामुळे या वाहनांच्या धडकेने हे गर्डर मुद्दामून पाडण्यात आलेत. पाहू शकता, हे गर्डर मुद्दामून पाडण्यात आले बघा. जर हे गर्डर पडल्यावर इथे अपघात होत असतील तर याला जिम्मेदार कोण? आणि या पुलाचे उद्घाटन काही झालेलं नाही अजूनपर्यंत. आणि मोठमोठी वाहनं इथून ये जा करतात आणि इतकी मोठी वाहनं असतात की गर्डर पण तोडतात. म्हणजे एवढ्या अवजड वाहनांनी इथून प्रवास केला जातो आणि त्यामुळे या भागामध्ये अपघात होण्याची दाट शक्यता असते. त्याचप्रमाणे जी वाहनं हे गर्डर तोडून पळतात, पळ काढतात किंवा तोडण्यासाठी पुन्हा येतात, त्या वाहनांचा शोध मात्र घेतला जात नाही. हे आपलं दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे की या वाहनांचा शोध मात्र घेतला नाही जात, त्यांच्यावर कारवाई नाही केली जात. इथे व्हिडिओ कॅमेरे बसवलेले आहेत, आता कुठे ते मला माहीत नाही, पण बसवलेले आहेत. कुठे बसवले ते व्हिडिओ कॅमेरे? ते या उड्डाण पुलावर व्हिडिओ कॅमेरे बसवले आहेत, पण तरी पण या अज्ञात वाहनांचा शोध घेतला जात आहे गर्डर तोडणाऱ्यांचा. आणि याच्यामुळे किती मोठा अपघात होऊ शकतो विचार करा. हे गर्डर एवढं वजन आहेत की डायरेक्ट जीव गेलाच म्हणून समजा, किंवा एखादा वाहनावर पडला तर वाहनाचा काय होईल का नुकसान होईल, याचं जबाबदारी आहे का कोण घेणारा? त्याचप्रमाणे या भागात पूर्वी नायगाव पूर्वचा भाग आहे, या भागात मोठमोठी वाहनं ये जा करतात, त्याच्यामुळे इथे वाहतुकीला अडथळा असतो, वाहतुकीला अडथळा असतो.
आणि याच्यामुळे रिक्षा चालकांच्या पण धंद्यावर परिणाम होत आहे, कारण ट्रॉफिक असते. भूमिपुत्र रिक्षावाले आहेत त्यांच्या पण धंद्यावर परिणाम होतो. तर हे कुठेतरी थांबण्यात यावं आणि तुर्तास एखाद्या हवालदाराची नेमणूक करण्यात यावी, ट्रॅफिक हवालदाराची, की जेणेकरून या पुलावर काय अनुचित प्रकार घडतात आहेत. जेणेकरून आपण पाहू शकता की या पुलावर काही प्रेमी युगल बसलेले असतात, गाडी घेऊन, गाडी थांबवून वगैरे. मी बऱ्याच वेळा व्हिडिओ टाकलेले आहेत, गाडी थांबवून काय काय करत असतात, कार थांबवून वगैरे, बाईक थांबवून, स्कूटी थांबवून. तर त्यांचं त्यांना माहिती काय करतात, पण हे कुठेतरी अनुचित प्रकार घडतो या पुलावर, तर याची सुद्धा प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. आणि अवजड वाहनांना इथून प्रवेश दिला नाही पाहिजे. जर ट्रॅफिक हवालदाराची इथे नेमणूक झाली किंवा इथे ट्रॅफिक हवालदारांचा एखादं ऑफिस झालं तर हे कुठेतरी थांबण्यात येईल आणि जेणेकरून इथे ट्रॅफिक जेवढा होत आहे, कारण आता पुढे आपण पाहू शकता जुचंद्र भागामध्ये, चंद्रपाडा भागामध्ये ब्रिजचं काम चालू आहे, उड्डाणपुलाचं काम चालू आहे, तर त्यासाठी कुठेतरी ट्रॅफिक थांबायला हवं. तर याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्या. आणि उद्घाटन झालं तरी हा पूल चालू आहे, नाही झालं तरी याच्याकडे पण जरा लक्ष दिलं पाहिजे. बाकी ओके, चला, धन्यवाद.